दीदी चला आपण आहे ना आज पालकाच्या पुऱ्या बनवूयात. पालक तर आणली आहे तर आपण पा भाजी तर करतोय सारखं, तर आपण आहे ना पालकाच्या पुऱ्या बनवूयात आज.
वाव, पालकाच्या पुऱ्या.
भाजी नकोच करायला आता, सारखं सारखी भाजी करून पण कंटाळा आला, आज पुऱ्याच करूयात आपण ह्याच्या.
चालेल.
हां, आपण आहे ना पहिली भाजी नीट करून घेऊयात. ही अशी पानं पानं चांगली चांगली बघून घ्यायची अशी. ही एक गड्डी घेतलेली पालक आहे ना आपण नीट करून धुवून घेतली मस्त ही पालक. ही पुऱ्या करायसाठी आहे ना साहित्य आपण जास्त काय नाही घेतलेलं, एक लसूण घेतला, एक सात आठ कुडं घेतले, त्या सहा सातच आहेत नाही का, मोठे मोठे आहेत पण. आणि थोडंसं अद्रक घेतलंय आणि चार हिरव्या मिरच्या, कारण मिरच्या तिखट आहेत ना त्यासाठी फक्त चार घेतल्या त्या. आणि आपण थोडासा ओवा घेणार आहोत आणि जिरं घेणार आहोत थोडंसं. आपण आहे ना हे पहिलं पालक वाटून घेणार आहे आणि हे पण वाटून घेणार आहे, बारीक करून घेऊयात म्हणजे व्यवस्थित बारीक होतील मिक्सरमध्ये नाही का. हे लसूण, अद्रक, हिरवी मिरची सांडली सगळ्यांनी आहे ना. थोडंसं ओवा घेतलाय आपण नाही का, थोडासा चोळून ह्याच्यात टाकूयात. घेतलाय आपण हे पण ह्याच्यात टाकून घेऊयात वाटायलाच. आणि वाटताना आहे ना थोडंसं मीठ टाकून घेऊयात, म्हणजे काय होतं काळपट पडत नाही ते वाटाणा आपण वाटतो ते टाकून वाटलं ना तर ते काळपट पडतं. असं बारीक झालं ना हे मीडियम, तर आपण ह्याच्यातच पालक टाकू असं दोन बॅच करूयात आपण, दोनदा वाटून घेऊयात. हे हे आहे ना असं बारीक करून घेतलंय, मग ह्याच्यातच मिरची, अद्रक, लसूण हे सगळं बारीक करून घेतलंय मी पालकातच. हे हे अजून हे पण दुसरं पण असंच ह्याच्यात बारीक करून घ्याय, दुसरा पालक आहे ते पण थोडं थोडंच करूयात का बारीक, जास्त बारीक होत नाही ना पटकन, तर एवढं एवढंच करून घेऊयात. हे असंच आहे ना सगळं पालक मी बारीक करून घेतलं नाही का. हे साधारण आहे ना एक किलो पीठ असेल हे. हां, एक किलोच्या मापात आपण एक गटी पालकाची घेतलेली आहे. आपण ह्याच्यात आहे ना मीठ टाकून घेऊयात आता. मीठ टाकून घेऊयात आपण चवीपुरतं, कारण त्याच्यात पण टाकलेलं आहे मीठ, पण पिठात पण टाकून घेऊयात. हे ना एक जीव करून घेऊयात आपण सगळं. हे ना पालक वाटलेला आपण ह्याच्यात मळून घेणार आहोत. ह्याच्यात आता दुसरं आपण काहीच टाकणार नाही, कारण मिरची, अद्रक, लसूण, जिरं हे सगळं आपण ओवा ह्याच्यात बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात काहीच टाकणार नाही ह्या पिठात, हे फक्त हे पालक टाकून मळून घेणार आहोत आपण. असं हे टाकून घेऊ, आपल्याला सगळंच टाकायचं आहे ना, तर टाकून घेऊया आपण एकदाची. थोडं थोडं करून पाण्यात मळून घ्यायचं आता हे. त्याच्यात आहे ना ह्या पिठात तुम्हाला जर लाल मिरची पावडर किंवा धना पावडर हे जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकताय. मी नाही टाकलेलं, कारण मी फक्त हिरवी मिरची टाकलेली आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकताय, कारण त्यांनी पण मस्त चव येते. म्हणून घट्ट मळून घ्यायचं पीठ, पातळ मळायचंच नाही पीठ जरा पण. थोडंसं तेल टाकून घेऊयात. असं पीठ मळायचं घट्ट नाही का, म्हणजे पुऱ्या चांगल्या होतात मग. है ना, आपलं पीठ मळून तयार आहे आता. असं मळायचं पीठ घट्ट. असं पुऱ्यासाठी कधी पण आपण साध्या पुऱ्या करायला लागलो ना तरी असंच घट्ट पीठ मळायचं, पातळ पीठ मळायचंच नाही जरा पण. असं आपण कोरडं पीठ घेऊया त्याला. थोडंसं पीठ लावून घेऊया थोडंसंच आपण, कारण की म्हणजे नाही का चिटकणार नाही पपट. तेलात नको आपल्याला लाटायला, आपण असं पीठ लावूनच लाटून घेऊया. तसं त्याला पिठाची पण गरज नाही आणि तेलाची बी गरज नाही, एवढं मस्त घट्ट पीठ मळलंय मी. असे आपण लाटून घेतले मस्त नाही का, असे लय जाड पण नाही आणि लय पातळ पण नाही, मीडियम लाटून घेतले आपण. पण याच्या पुऱ्या काढून घेऊयात आपण. ये ना पालक राहिला ह्याच्यात वाटतानी थोडासा, मी पण तसाच ठेवून घेतला. असं आहे ना पोरांच्या टिफिनला पण खूप छान वाटतं, पोरं आवडीनं टिफिन पण खात्यात मग असं नाही का केलं की पुऱ्या. हे पालकची भाजी तर जास्त पोरं खात नाहीत, मग त्यांच्या टिफिनला केलं ना मस्त खात्यात मग पोरं.
हां, मस्त तेल तापले. आपण आहे ना मीडियम गॅसवर हे तळून घेऊयात आपण पुऱ्या.
मस्त झालं.
मस्त झाल्यात ना?
हम्म.
मस्त आवडीने लहान मुलं खात्यात असं. त्यांच्या टिफिनला जर करून दिलं ना शाळेत, टिफिन माघारीच येत नाही मग त्यांचा. कारण मी करायचे ना तुमच्यासाठी असं.
हो.
ह्याच्यासोबत दही, लोणचं असं असेल तर मस्तच लागतं. टोमॅटो सॉस असला तरी पण चालतं, त्याच्याबरोबर छान लागतं. तर हे ना दुसरी लाटून घेऊयात आपण. ह्याचे पराठे पण खूप छान होतात बरं का. करायचे म्हणलं ना तर पराठे पण खूप छान होतात ह्याचे. ह्याच्यात आहे ना मी जास्त जास्त नाही टाकत, कारण हे ना जास्त टाकलं का ते फुगत नाही येते व्यवस्थित. तीन चार तीन चारच तळते मी, नाही का.
हे आहे ना अशा दोन पद्धतीचे केले त्यांनी, एक छोट्या लहान मुलांच्या टिफिनसाठी आणि ही मोठ्यांच्या नाश्त्यासाठी. अशा दोन पद्धतीने केलेत मी, बारीक आणि मोठे.